हे जे आहे ना बोलणारे, यांनी हा का बोलत नाही? तुम्ही तुमच्यावर अंगावर आलं कुठली गोष्ट की ते भाजपचे ईडी सीबीआय हे काढता, तुम्ही हे का जाहीर कबूल करत नाही की हो, जर सचिन वाझेंनी म्हटलं की आमची नार्को टेस्ट करा, तुम्ही तयार व्हा ना, तुम्ही स्पष्ट बोला ना की होय मी तयार आहे, मी कुठल्याही चौकशीला तयार आहे. म्हणजे राज्याच्या जनतेसाठी किमान अभिमानाची बाब राहील. पण तुमच्यावर एखादा आरोप झाले किंवा एखादा संगीन आरोपी जेलमध्ये कबूल करतोय किंवा मान्य करतोय की होय हे झालं आहे, तर त्या केसमध्ये यांच्याकडनं सर्वांकडनं अपेक्षा अशी होती की Maharashtra च्या 14 कोटी जनतेचा आपण जेव्हा मंत्री असतो, तेव्हा सरकार म्हणून काम करतं, तेव्हा सरकारमधल्या काम करणाऱ्या कुठल्याही मंत्र्यावर जर आरोप झाले त्याची जबाबदारी आहे राजीनामा देणे, त्याची जबाबदारी आहे चौकशीला समोर जाणे. तर मला वाटतं अनिल देशमुखाकडनं आणि त्यांचे जे आहेत बाकी बोलणारे त्यांच्याकडनं अपेक्षा अशी आहे की होय याची खुली चौकशी करा, याची सीबीआय चौकशी करा, याची नार्को टेस्ट करा, हे मान्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
Thank you. Bite दिला आहे की त्यामध्ये अनिल देशमुखांच्या पीएकडून पैसे जात होते, याबाबत मी देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये जयंत पाटलांचंही नाव लिहिलेलं आहे.
साहेब, सचिन वाझेंनी दोन गोष्टी महत्त्वाच्या बोलल्या आहेत. एक तर त्यांनी कबुली दिली आहे की अनिल देशमुख आपल्या पीएच्या माध्यमातून पैसे जमा करायचे, मग त्यांनी नार्को टेस्टचं आवाहन केलं आहे, मग त्यांनी असं म्हटलं आहे की सीबीआय कडे पुरावे आहेत, याची सत्यता ही तपासून बघून पुढचा जो काही निर्णय, कारण आता केसही कोर्टात सुरू आहे आणि कोर्टात केस सुरू असल्यामुळं त्यावर फार जास्त उचित बोलणं होणार नाही, पण ज्या पद्धतीने सचिन वाझेंनी मांडला आहे तर मला वाटतं याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
सचिन वाझेच्या आरोपानंतर अनिल देशमुखांनी प्रतिक्रिया दिली आहे की देवेंद्र फडणवीसांची नवी चाल आहे म्हणून.
नाही, आता एक जेलमधला आरोपी, एक अटक झालेला आरोपी, ज्यामध्ये अनिल देशमुखांचं नाव येतं आणि स्पष्टपणे अनिल देशमुखाबद्दल त्यांनी कबुली दिली आणि मीडियासमोर दिली, आणि तो काही भाजपचा प्रवक्ता नाही आहे, आरोपी आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की जेव्हा अशा संबंधाने आपल्याबद्दल जेव्हा एखादी गोष्ट येते तर अनिल देशमुखाकडनं ही प्रतिक्रिया पाहिजे होती की याची सखोल चौकशी करा, पण त्यावर त्यांची प्रतिक्रिया काय की पॉलिटिकल प्रतिक्रिया. तर अनिल देशमुखांनी पॉलिटिकल प्रतिक्रिया न देता जे आहे त्याची चौकशी व्हावी असं म्हटलं असतं, मला वाटतं राज्याकरता चांगलं झालं असतं.
फडणवीस डाव टाकण्यामध्ये.